अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा प्रियकराच्या मदतीने अपघाताचा बनाव करीत खून केल्याचा धक्कादायक प्रकार भडगाव तालुक्यात समोर आला आहे. किशोर शिवाजी पाटील, वय वर्ष 45, राहणार पळासखेडे, तालुका भडगाव असे मृत व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी प्रियकरासह पत्नीविरुद्ध भडगाव येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करीत पत्नीला अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार भडगाव तालुक्यातील पळासखेडे येथे किशोर पाटील हे पत्नी पुष्पा पाटील हिच्यासोबत वास्तव्याला होते. किशोर पाटीलच्या पत्नीचे राजेंद्र शेळके महाराज, राहणार आळंदी, जिल्हा पुणे याच्यासोबत अनैतिक संबंध होते. यामुळे अनेक वेळा अनैतिक संबंधाच्या कारणावरून किशोर पाटील व पत्नी पुष्पा पाटील यांच्यात वाद नित्याचेच झाले होते. त्यामुळे अडसर ठरणाऱ्या पतीचा काटा काढण्याचे पत्नी पुष्पा पाटील हिने ठरवून त्यानुसार प्रियकर राजेंद्र शेळके महाराज याच्या मदतीने नियोजन केले. यात राजेंद्र शेळके याने पैसे देण्याच्या बहाण्याने किशोर पाटील याला पळासखेडे ते तरवाडे रस्त्यावर बोलावून घेतले. त्यानुसार किशोर पाटील हा शनिवारी 30 मार्च सायंकाळी 7:30च्या सुमारास घरातून निघाला. तेथे अगोदरच दबा धरून बसलेला राजेंद्र शेळके याने अपघाताचा बनाव करून किशोर पाटील याला ठार केले. हा प्रकार रविवारी 31 मार्च मध्यरात्री 1:30च्या सुमारास समोर आला. घटनेची माहिती मिळताच चाळीसगावचे सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख, भडगाव येथील पोलीस ठाण्याचे निरीक्षक पांडुरंग पवार यांच्यासह कर्मचाऱ्यांनी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा करून तो ग्रामीण रुग्णालयात हलविला. तांत्रिक मदतीच्या आधारे पोलिसांनी पत्नी पुष्पा पाटील हिला ताब्यात घेतले. या प्रकरणी शिवाजी परसराव पाटील यांच्या फिर्यादीवरून पुष्पा किशोर पाटील व राजेंद्र शेळके महाराज यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख तपास करीत आहेत.